नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन वि- दिवस नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, गुरु शिष्य ही परंपरा अगदी पार प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. गुरु शिष्याच्या या जोडीवरूनच आत्तापर्यंत अनेक शाळा महाविद्यालये उभी राहिली आहेत. या नात्यापासूनच अनेक सुगंधित फुले आपल्या या आजूबाजूच्या परिसरात निर्माण झालेली आहेत. मित्रांनो, अशीच एक युनिव्हर्सिटी होती जी ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि बोलोग्रा विद्यापीठाच्या जवळजवळ पाचशे वर्षापूर्वी अस्तित्वात होती आणि ती युनिव्हर्सिटी होती ती आपल्या भारतात. खरंच मित्रांनो, जगातील एक जुनी युनिव्हर्सिटी, जगातील एक जुनं विद्यापीठ म्हणून आपल्या बिहारमध्ये, बिहारच्या पटण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावरती नालंदा यु विद्यापीठ म्हणून फार प्राचीपासून प्राचीन काळापासून प्रचलित होतं, अस्तित्वात होतं. आणि या नालंदा विद्यापीठाचा इतिहास काय आहे? एका स्वार्थी राजाच्या, मुस्लिम राजाच्या हव्यासापोटी त्याचा कसा, त्या विद्यापीठाचा कसा नाश झाला हे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आप मी तुम्हाला सांगणार आहे. प्राचीन भारतातील एक आदर्श विद्यापीठ बिहार राज्यातील राजगीरच्या उत्तरेस अकरा पॉईंट सत्तावीस किलोमीटर अंतरावर हे विद्यापीठ होते. त्याची स्थापना इसवी सन पाचव्या शतकाच्या सुरुवातीस झाली असावी असा अंदाज आहे. विद्यापीठाच्या स्थापनेचे व संवर्धनाचे श्रेय गुप्तवंशाच्या सहा राजांकडे जाते. काही अभ्यासक हे श्रेय बौद्ध आचार्य नागार्जुन यांचा शिष्य आर्यदेव यास देतात. उत्खननात सापडलेल्या मुद्रेवर श्रीनालंदा महावीर आर्य भिक्षू स संघस्य असे लिहिलेले आहे व तिच्या दोन्ही बाजूवर सारनाथाचे धर्मचक्र आहे. नालंदा विद्यापीठाच्या सुमारे दीड किलोमीटर लांब व सुमारे पाऊण किलोमीटर रुंद क्षेत्रात विद्यापीठाची भव्य इमारत व वसतिगृह होते. याशिवाय सुसज्ज ग्रंथालयासाठी रत्नसागर, रत्नोदय व रत्नरंजक अशा आणखी तीन सुंदर इमारती होत्या. या ग्रंथालयाच्या विभागात धर्मगंज म्हणत. निवासासाठी चार हजार, व अभ्यासासाठी एक हजार खोल्या होत्या. आठ हजार पाचशे विद्यार्थी व एक हजार पाचशे शिक्षक होते. प्रत्येक दिवशी शंभर व्याख्याने होत. येथे राहणाऱ्यांना निवास, भोजन, कपडा लत्ता, औषधोपचार व शिक्षण विनामूल्य असे. हा खर्च दान दिलेल्या शंभर खेड्यांच्या उत्पन्न व इतर देणग्यातून चालले. अशा प्रकारे नालंदा विद्यापीठाचा अभ्यासक्रम प्रगत, उदार आणि बहुव्यापक होता. त्यात सांप्रदायिकतेस स्थान नव्हते. बौद्ध धर्माचे भिन्न संप्रदाय, जैन धर्म, ब्राह्मणी धर्म व इतर धर्म, त्याचप्रमाणे योग, व्याकरण, साहित्य, तर्कशास्त्र, शब्दविद्या, चिकित्साविद्या, गणित, ज्योतिष, चित्रकला, शिल्पशास्त्र, मंत्रविद्या, दंडनीती, वेदविद्या इत्यादी विषय शिकवण्याची व्यवस्था या विद्यालयात होती. सत्याच्या शोधाची पहिली अट स्वातंत्र्य आहे असे मानण्यात येई. विद्यापीठाच्या कीर्तीमुळे देशातील कानाकोपऱ्यातून व चीन, कोरिया, तिबेट इत्यादी परदेशातूनही येथे विद्यार्थी येत. द्वारपंडित घेत असलेली प्रवेश परीक्षा अत्यंत कठीण असे. प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी शेकडो शेकडा वीस ते तीस टक्के विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळत असे. विद्यापीठाने आर्यदेव, शीलभद्र, कर्णमती, स्थिरमती, गुणमती, बुद्धकीर्ती, शांतरक्षित, कमलशील इत्यादी विद्वानांची मालिकाच निर्माण केली होती. न्यायशास्त्र ही या विद्यापीठाची मोठी देणगी होती. चारित्र्यसंपन्न व बुद्धिमान शिक्षक, अभ्यासू व होतकरू विद्यार्थी, कुशल प्रशासन, राजकर्त्यांचा सतत लाभलेला आश्रय यामुळे नालंदा विद्यापीठाची उत्तरोत्तर सतत आठ शतके भरभराट होत गेली. भारतातील अध्ययन अध्यापनाच्या श्रेष्ठ परंपरेला सातत्य व समृद्धी लाभून देण्यात या विद्यापीठाचा फार मोठा वाटा आहे. परंतु विक्रमशिला विद्यापीठाच्या या प्रगतीबरोबर नालंदा विद्यापीठास उतरती कळा लागली आणि शेवटी तेराव्या शतकाच्या शेवटी बख्तियार या खलजीने मोडतोड करून व जाळून या नालंदा विद्यापीठाचा विध्वंस केला.
नालंदा विद्यापीठाची आठवण म्हणून याच ठिकाणी बिहार सरकारच्या सहाय्याने एकोणीसशे एक्कावन्न साली नालंदा महावीर स्थापनित महावीर स्थापन करण्यात आला आहे. इसवी सन चारशे सत्तावीस दरम्यान या विद्यापीठाची स्थापना झाली होती. हे जगातील पहिले निवासी विद्यापीठ मानलं जातं. नालंदा विद्यापीठ पूर्व आणि मध्य आशियातून आलेले जवळजवळ दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. तर या विद्यापीठाच्या ग्रंथालयात हजारो हस्तलिखित ग्रंथ होते. नालंदा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात प्रामुख्याने वैद्यकशास्त्र, सांख्यदर्शन, तर्कशास्त्र, बौद्ध पंथाचे तत्त्वज्ञान असे अनेक विषय प्रतिष्ठित विद्वानाकडून शिकवले जात. सात शतकाहून अधिक काळ नालंदा विद्यापीठाची भरभराट होत राहिली. प्रसिद्ध असलेल्या या विद्यापीठाप्रमाणे जगात कोणतेही विद्यापीठ नव्हतं. ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि युरोपमधील सर्वात जुने विद्यापीठ अशी ख्याती असलेले बोलोग्रा विद्यापीठाच्या आधी जवळजवळ पाचशे वर्ष हे विद्यापीठ अस्तित्वात होते. नालंदामध्ये शिक शिकवलं जाणारं तत्त्वज्ञान आणि धर्माविषयी दृष्टिकोन यामुळे आशियातील संस्कृतीला आकार मिळाला. गुप्त सम्राटांच्या काळात नालंदा हे एक विश्वा विश्वविद्यालय म्हणून समोर आलं. हे गुप्त राजे धर्माभिमानी हिंदू होते, पण त्यांनी बौद्ध विद्यापीठाची स्थापना केली, कारण त्यांना त्यावेळच्या बौद्ध तत्त्वज्ञानाबद्दल आणि तात्विक लिखाणाबद्दल सहानुभूती होती. त्यांच्या कारकिर्दीत विकसित झालेल्या या उदारमतवादी सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरामुळे नालंदाच्या बहुविद्याशाखीय शैक्षणिक अभ्यासक्रमाचा विकास झाला. निसर्गावर आधारलेली आयुर्वेदातील उपचार पद्धती नालंदा विद्यापीठात शिकवली जायची आणि येथील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही उपचार पद्धती भारतभर पोचवली जायची. विद्यापीठाच्या परिसरातील भव्य इमारती, सभागृह, अध्यापक अध्यापनाचे कक्ष यातूनच इतर बौद्ध विद्यापीठांना प्रेरणा घेतली. नालंदा विद्यापीठाच्या भित्तिकामाने थायलंड थायलंडमधील कलेवर प्रभाव टाकला. विद्यापीठातील शिकवल्या जाणाऱ्या धातुकामाचा प्रभाव तिबेट आणि मलायन द्वीपकल्पातील धातुकामात दिसून येतो.
प्राचीन भारतातील खगोलशास्त्र, गणिततज्ज्ञ आणि भारतीय गणिताचे जनक म्हणून आर्यभट्ट यांची ओळख. इसवी सन सहाव्या शतकात ते नालंदा विद्यापीठाचे प्रमुख असल्याची शक्यता सांगितली जाते. शून्याला अंक म्हणून मान्यता देणारे आर्यभट्ट पहिले गणिततज्ज्ञ होते. खरं तर ही क्रांतिकारी संकल्पना होती. यामुळे गणितीय संकल्पना सोप्या झाल्या. शिवाय त्यांनी बीजगणित आणि कॅल्क्युलस यासारख्या क्लिष्ट विषयातील संकल्पनाही सोप्या करून सांगितल्या. जर शून्याचा शोध लागला नसता तर कॉम्प्युटर अस्तित्वात आले नसते. त्यांनी चौरस आणि घनमूळ, त्रिकोमि त्रिकोणमिती, भूमिती विषयाचे नियम तयार केले. चंद्राला स्वतःचा प्रकाश नसतो हे सांगणारे ते पहिली व्यक्ती होती. या कामामुळे दक्षिण भारतातील अरबी द्वीपकल्पातील गणित आणि खगोलशास्त्रांच्या विकासावर परिणाम झाला होता. बौद्ध तत्त्वज्ञानासाठी प्रसारासाठी नालंदा विद्यापीठातून चीन, कोरिया, जपान, इंडोनेशिया आणि श्रीलंका यासारख्या देशामध्ये मोठमोठे विद्वान पाठवण्यात आले. या प्राचीन सांस्कृतिक देवाणघेवाणीमुळे संपूर्ण आशियामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार व्हावा व्हायला मदत झाली होती. नालंदा विद्यापीठाची जागा प्रशस्त, निसर्गरम्य होती. एका विस्तृत परकोटात विद्यापीठाच्या इमारती होत्या. या इमारतीपैकी काही महाविद्यालयाच्या, काही ग्रंथालयाच्या तर काही आचार्यांच्या व विद्यार्थ्यांच्या निवासासाठी इम इमारती होत्या. काही इमारती दोन मजली, काही चार मजली तर काही नऊ मजली होत्या. इमारतींच्या भिंती व स्तंभ अलंकृत होते. विद्यापीठाच्या भोवतील अत्यंत रमणीय बाग होती. ठिकठिकाणी कमळांची सरोवरे होती. निवासस्थानात वि विपुल प्रमाणात स्नानगृह व इतर आवश्यक सोयी होत्या. तसेच विद्यापीठाच्या प्राणंग प्रांगणात विद्या क्रीडांगणे आणि तसेच अनेक सुखसोयी हो होत्या. या विद्यापीठ या विद्यापीठात जवळजवळ पंधराशे दहा अध्यापक आणि दहा हजार पाचशे विद्यार्थी शिक्षण घेत होते. नालंदा विद्यापीठातील धर्मगंज या विभागातील जगप्रसिद्ध नालंदा विद्यापीठातील विशाल ग्रंथसंग्रहालय होते. ग्रंथसंग्रहालयाच्या तीन इमारती होत्या. त्यात नोंद त्यांची नोंद धर्मगज ग्रंथसागर, रत्नो रत्नोदय, रत्नसागर, रत्नरंजन या तीन इमारती नालंदा विद्यापीठाचा ग्रंथसंग्रह सामावलेला होता. यापैकी रत्नोदय ही इमारत नऊ मजली होती आणि प्रामुख्याने या इमारतीत तार्किक तांत्रिक पंथ पंथासंबंधित वाङ्मय होते. रत्नसागर आणि रत्नरंजन या दोन इमारती सहा मजली होत्या. या तीन इमारतीमध्ये नालंदा विद्यापीठाचे लक्षवेधी ग्रंथालय ठेवण्यात आले होते. एवढा प्रचंड ग्रंथसंग्रह त्या काळात जगाच्या पाठीवर कुठेही अवलंब कुठेही नव्हता. येथील ग्रंथांना रत्न समजून ग्रंथालया भवन भवनांना इतकी यथार्थ अशी नावे देण्यात आली होती, अशी अन्यत्र कुठेही आढळत नाहीत. नालंदा विद्यापीठात कृषीतुल्य आचार्यांसाठी फार मोठी परंपरा निर्माण झाली. धर्मपाल, चंद्रपाल, स्थिरमती, प्रभामित्र, ध्यानचंद्र, शीलचंद्र यासारखे श्रेष्ठ कुलपती नालंदा विद्यापीठात होऊन गेले. नालंदा विद्यापीठाच्या प्रदीर्घ परंपरेत नागार्जुन, आर्यवेद, वसुवेद, अंग, शीलशूद्र, शा शांतरक्षित्र, जिनमित्र व ज्ञानचंद्र यासारखे थोर विद्वान आचार्य नालंदा विद्यापीठात होऊन गेले. अनेक बाबतीत परिपूर्ण असलेले या नालंदा विद्यापीठाचा डंका संपूर्ण जगभरात केवळ व्यापून गेला होता. परंतु बख्तियार खिलजी नावाच्या एका वेड्या सुलतानाने ज्ञानाची ही नगरी अगदी जाळून टाकली होती. त्यामुळे विद्यापीठाच्या मालमत्तेचे भयंकर नुकसान झाले. सोबतच अतिशय मौल्यवान दुर्मिळ ग्रंथसंपदा आगीच्या भस्मस्थानी पडली होती. त्यामुळे येणाऱ्या पिढ्या त्या पुस्तकातील ज्ञानापासून वंचित राहिल्या. नालंदा विद्यापीठ केवळ खिलजीने उद्ध्वस्त केले नाही, तर या अगोदर दोन वेळाही कृत्य करण्यात आले होते. स्कंदगुप्ताच्या काळात मिहिरकुलाने नालंदा विद्यापीठावर हल्ला चढवून ते उद्ध्वस्त केले होते, पण त्यातून थोडेफार सावरले होते. परंतु बख्तियार खिलजी याने नालंदा विद्यापीठ पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकले होते. अशा प्रकारे एका वेड्या सुलतानाने आपल्या लालसेपोटी या जगाचा जो ठेवा होता तो ठेवा नष्ट करून टाकला. मित्रांनो, आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की असा हा ग्रंथ ठेवा असलेला आपला भारतात होता.
असे विद्यापीठ आपल्या भारतात होतं, त्याचा अभिमान आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पो पोचवा, जेणेकरून या आपल्या अद्भुत ठेव्याची माहिती, अद्भुत नालंदा विद् विद्यापीठाची माहिती आपल्याला साऱ्यांना समजेल. तोपर्यंत धन्यवाद.